संतांच्या अभंगामधला जो गुह्य अर्थ आहे, गूढ अर्थ आहे, हा तुम्हाला संत मंडळी, वेदांती मंडळी समजावून सांगू शकतात. पण कीर्तनकार मंडळी हाच ग्रंथ घेऊन तुम्हाला, हाच श्लोक, हाच अभंग घेऊन संसाराच्या कथा तुम्हाला सांगत बसतील आणि त्या संसाराच्या कथामध्ये विनोद करतील आणि त्या विनोदामध्ये हसवतील, नाचवतील, स्वतः काय करतील याच्यावर स्टेजवर नाचतील, तंबोरा घेऊन टोटो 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 करत नाचतील आणि काय काय करतील. मध्ये त्या मृदुंगवाल्याला सुद्धा वाटतंय की आपणही आपलं काहीतरी कौशल्य दाखवावं. ब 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 हे कधी करता? होळीच्या टायमाला करता टोटो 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 टोटो. तर हे मृदुंगवाल्यानो हे काय करताय तुम्ही, मला समजत नाही. ज्ञानेश्वराच्या टायमाला असं होतं का? तुकाराम महाराजाच्या टायमाला असं होतं का? नव्हतं. मग हे नवीन काय लावलंय तुम्ही? नवीन लावायला नको. आता तो गायक आहे, तो देखील आपलं कौशल्य दाखवतो. गायक देखील काय सांगतो की मला पण जरा ऐकून घ्या, तो या आलापावर आलाप घेतो. आता त्याच्यामध्ये मग त्यांनी दहा पंधरा मिनिटं काढली. मग याची माणसं याची वेळ हा शेवटी काय म्हणतोय, क्षमा मागतो, काय करतोय, वेळेची कमतरता आहे म्हणून मी काय करतोय, मग मी आता आवर्त घेतोय. बरोबर आहे, वेळेची कमतरता आहे. बाबा तुम्हाला तू तिथे त्या ठिकाणी नारदाच्या स्थानावर आहेस, तर नारदाच्या स्थानावर आहे. तुम्हाला मी सांगतो, हे अधिकारी जो कीर्तनकार आहेत ना, टाळकऱ्यांना जास्त वचवच करू देत नाही, बरोबर आहे ना. त्यावेळेला त्यांनी टाळकऱ्यांनी कधी मागे दोहरायचं, स्वतःच बोलून जातात, चरण तो बोलून जातात किंवा जे प्रमाण असतील ते स्वतःच बोलून देतात आणि त्यांना हे करतात. बऱ्याच वेळाला काय करताय, टाळकऱ्यांनाही समजतं की याला यांना काय, याला वेळ जास्त झालेला आहे, भरपूर वेळ आहे आणि याला पुढे सरकवता येत नाही. मग ते टाळकरी काय करतात, आपली प्रमाणावर प्रमाण प्रमाणावर प्रमाण म्हणत जात असतात. ते शहाण्या माणसाला काय कळत नाही का? बाबा रे, तू नारदाच्या गादीवर आहेस, बसलेला आहे, हातामध्ये काय केलं केलंय तर त्याला चुपचाप कर ना. ए जास्त बोलायचं नाही, माझा आहे कीर्तन, माझं कीर्तन आहे, माझ्यासाठी आलेलं आहे, तुमचं गाणं ऐकण्यासाठी आलेलं नाही किंवा तुझा मृदुंग ऐकण्यासाठी आलेलं नाही. हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला आहे की नाही? अरे अधिकार मिळवा, हा तुमचा अधिकार आहे, हा तुमचा अधिकार आहे.